नमस्कार. सायली, मधुभाऊ, अर्जुन, चैतन्य खूपच खुश असतात, पण रविराज सरांच्या चेहऱ्यावरचे रंग मात्र उतरलेले असतात. तेव्हा पूर्णाजी रविराज सरांजवळ जाते आणि रविराजला बोलते, रविराज अहो शांत व्हा, कशाला उगा स्वतःला त्रास करून घेताय. रविराज, आपलंच नाणं खोटं निघेल असं आपल्याला वाटलं सुद्धा होतं का? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, खरं सांगू का पूर्णाई, मला तर काहीच वाटलं नव्हतं. मला असं वाटलं होतं की सगळं काही नीटच असणार, पण नाही पूर्णाई, सगळं काही संपल्यातच जमा आहे. मला तर आता खूप भीती वाटते. तन्वी जेलमध्ये गेली, पण तिला मात्र त्या गोष्टीचा पश्चातापच नाही. तेवढ्यात कल्पना बोलते, रविराज भाऊजी नको त्या गोष्टीचा विचार करू नका. जी जेलमध्ये गेले तिला तिच्या कर्माची शिक्षा मिळते असं समजूया आपण. आणि तसाही तन्वीचा खोटारडेपणा कायमच आपण बघितलाय. तन्वी किती खोटं बोलते हे आपल्याला चांगलंच माहिती आहे. आणि खरं सांगायचं तर तन्वीला तिची लायकी दाखवली पाहिजे. तेव्हा लगेच रविराज बोलतात, हो मला सगळं काही समजतंय. तेवढ्यात अश्विन मोठ्याने बोलतो, दादा दादा मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावेळेला अर्जुन अश्विनला बोलतो, अश्विन शांत हो, हायपर होऊ नकोस. अश्विन तू जर का शांत झालास तर बरं होईल. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, दादा कसं शांत होऊ, तूच सांग ना दादा, मी कसा शांत होऊ? माझ्या आयुष्यात जो काही गोंधळ चाललाय तो खूपच भयानक चाललाय. प्लीज प्लीज अश्विन, लवकरात लवकर शांत झालास तर बरं होईल. तेव्हा अश्विन बोलतो, नाही, मला प्रियासोबत म्हणजेच तन्वीसोबत संसार करायचा नाही, मला तिला घटस्फोट द्यायचा आहे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, अश्विन शांत हो. तेव्हा रविराज बोलतात, अर्जुन तो जे काही म्हणतोय ते करून दे त्याला, कारण माझ्या मुलीसोबत कुणीही संसार करावा अशी तिची लायकीच नाही आहे. मुळात सुभेदारांच्या घरची सून झाली म्हटल्यावरती तिने कसं वागायला पाहिजे होतं, पण तिला मात्र त्या गोष्टीची जाणीवच नाही आहे. आणि मला आता या गोष्टीमध्ये रसच राहिला नाही. एकेकाला मला त्यांची लायकी दाखवावीशी वाटते, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूपच काळजी वाटत असते. प्रिया इकडे जेलमध्ये मोठमोठ्याने ओरडत असते, इन्स्पेक्टर साहेब सोडा मला, अहो मी काही केलेलं नाही, जे काही केलं या साक्षीने केलंय. तेव्हा मात्र साक्षी प्रियावरती धावत जाते आणि तिच्या झिंजा चुटटायला लागते आणि तिला बोलते, ए उगाच जास्त शानपणा करू नकोस हा, अंगाशी आलं तसं माझ्यावरती टाकतेस काय, हिंमतच कशी झाली तुझी? तेव्हा लगेच मोठ्याने प्रिया बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव, हे सर्व तुझ्यामुळे झालंय. साक्षी, मी तुला कधीच माफ करणार नाही. मला कुठे माहिती होतं की तुझ्याशी मैत्री केल्यामुळे मी अशा अडचणीत सापडू शकते.
तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची आणि शेवटची सांगते, साक्षी माझ्या वाटेला जाऊ नकोस, कारण तुझ्यामुळे मी अडकलीये, तू नाही. तेव्हा साक्षी बोलते, अगं गप्प बस बावळट मुली, तू जर का तोंड उघडलं नसतंस तर आपण दोघीही बाहेर असतो. नको तिथे तोंड उघडायची तुला गरज लागली आहे ना, तुला समजतच नाही. पण तू एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, तुला सुद्धा मी फासावर घेऊनच लटकणार. हे ऐकून प्रियाला खूपच राग आलेला असतो आणि प्रिया बोलते, साक्षी काही झालं तरी तुझ्यासोबत फासावर मी येत नाही, कारण माझे बाबा तसं काही होऊ देणार नाही. तेव्हा साक्षी हसायला लागते आणि मोठ्याने बोलते, तुला लाज नाही वाटत? अगं तू स्वतःच्या मनाला विचार, खरोखर रविराज सरांचा आता तुझ्यावरती विश्वास असेल का? मला नाही वाटत की रविराज सर आता तुझ्यावरती विश्वास ठेवतील. अगं त्यांच्या मनातून तू कायमची साफ उतरली असशील. हे ऐकताच प्रियाला खूपच मोठा धक्का बसतो. प्रिया बोलते, असं काही नाही, माझे बाबा आहेत ते मला सोडवणारच. तेव्हा लगेच साक्षी बोलते, बघूया ना तुझे बाबा तुला कसे सोडवतायत ते, कारण तुझे बाबा तुला सोडवूच शकत नाहीत, हा माझा शब्द आहे, बघ तू आता. तर इकडे पूर्णाजी अश्विनला बोलते, अश्विन घाई करू नकोस, घाई कशाला करतोस? अश्विन एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा ती तुझी बायको आहे आणि तू तिला असं अर्धवट रस्त्यावर नाही सोडू शकत. तेव्हा लगेच कल्पना बोलते, पुरे करा पूर्णाई, नको त्या गोष्टी उगाच वाढवू नका. पूर्णाई तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय ते? पूर्णाई तुम्हाला काही गोष्टी समजतच नाहीयेत. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, कल्पना मला समजतंय तुला आता खूप राग आलाय, पण कल्पना स्वतःला शांत कर, कारण तू आता फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करतेस. तेव्हा कल्पना बोलते, नाही पूर्णाई, मी स्वतःचा विचार नाही करत, तर मी आपल्या सगळ्यांचा विचार करते. तुम्हाला समजत नाहीये पूर्णाई तुम्ही काय करताय ते. आता उगाचच तुम्ही तिला अडवण्याचा प्रयत्न करू नका. सायली अर्जुन अश्विनला यातून बाहेर काढत असतील तर अश्विनला यातून बाहेर पडू द्यात. पूर्णाई मला ती परत मुलगी या घरात नको आहे, कारण तिच्यामुळे रोजच्या रोज वाद होत आहेत. तेव्हा मात्र मोठ्यानी सायली बोलते, पूर्णाजी मला समजतंय तुमच्या मनाची द्विअवस्था झाली असेल, पण प्लीज स्वतःला सावरा. तेव्हा मात्र पूर्णाजी बोलते, पण प्रतिमाला काय उत्तर देणार? तेवढ्यात तिथे प्रतिमा येते आणि मोठ्यानी बोलते, मला उत्तर द्यायची गरजच नाही, कारण मला पूर्णपणे खात्री आहे सायली अर्जुन जो काही निर्णय घेतील तो योग्यच असेल आणि तो कायमच योग्य असणार.
तेव्हा मात्र सायली प्रतिमाला बोलते, पूर्णा आई, पूर्णा आजी जे काही बोलताय ते तुम्ही ऐकलंच असेल. प्रतिमा आत्या, काहीही झालं तरीसुद्धा मला आता तन्वी या घरात नको, कारण ती जर का या घरात आली तर डोक्याला तापच होईल, तुम्हाला माहिती आहे. आता कुठे अश्विन भाऊजींना तिची चूक कळली आहे, त्यामुळे प्लीज अश्विन भाऊजींना त्यातून बाहेर पडू दे. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, सायली, अर्जुन तुम्ही घटस्फोटाचे पेपर तयार करा, आपण आत्ताच जाऊन तिच्या तोंडावरती घटस्फोटाचे पेपर मारून येऊ. तेव्हा मात्र रविराज बोलतात, प्रतिमा तुला हे पटतंय ना? मी तुला न विचारता अश्विनला सांगितलं होतं. त्यावेळेला लगेच प्रतिमा बोलते, रविराज माझ्यापेक्षाही तुमचा तिच्यावरती जास्त अधिकार आहे आणि तुम्हीच तिच्या बाबतीत काय तो निर्णय घेऊ शकता. रविराज मला विचारायची गरजसुद्धा नाही, कारण ती मुलगी कशी आहे हे मला चांगलं माहिती आहे, तुम्हाला माहिती नव्हतं. पण आता सगळ्याच गोष्टी संपुष्टात आल्यात. खरं सांगायचं तर तुम्हाला कळलंय शेवटी सत्य काय आहे ते. त्यामुळे प्लीज रविराज तुम्ही विचार करा. त्यावेळेला रविराज म्हणतात, मी विचार केलाय, आता सगळं समाप्त झालंय, त्यामुळे आपण तन्वीला अश्विनला घटस्फोट द्यायला सांगूया. तेवढ्यात अर्जुन बोलतो, मग आता वेळ कशाला दौडायचा, मी आत्ताच्या आता घटस्फोटाचे पेपर तयार करतो. आणि अर्जुन घटस्फोटाचे पेपर तयार करायला घेतो. त्यावेळेला मात्र अश्विनच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यावेळेला सायली अश्विनला बोलते, अश्विन भाऊजी शांत व्हा, मला कळतंय अश्विन भाऊजी तुम्ही किती चुकीचं वागताय ते. अश्विन भाऊजी खरं सांगायचं तर आतासुद्धा तुम्ही रडताय, हे तर तुमचं वागणं बघून मला खरंच खूप हसायला येतंय, कारण तुमच्या बायकोची चूक तुम्हाला कळले तरीसुद्धा तुम्ही रडताय. अश्विन भाऊजी खरंच कमाल आहे तुमची, मी तर तुमच्याकडून ही अपेक्षाच करू शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची अश्विन भाऊजी, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला कोणाशी बोलायची इच्छा नाही. तेव्हा मात्र अश्विनला खूपच राग आलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, हो मला सुद्धा कळून चुकलंय की प्रियाला माफ करण्यात अर्थच उरला नाही. तेव्हा लगेच मोठ्याने सायली बोलते, कळतंय ना, मग नका रडू. तेव्हा अश्विनच्या डोक्यावरून रविराज हात फिरवतात आणि त्याचा हात धरून त्याला पोलीस स्टेशनला घेऊन जातात. तेव्हा प्रिया बघून बोलते, मला माहितीच होतं बाबा तुम्ही मला सोडवायला आलात. त्यावेळेला अश्विन तावा तावा जाऊन प्रियाच्या तोंडावरती घटस्फोटाचे पेपर मारतो आणि बोलतो, मला घटस्फोट पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रिया एवढ्या सहजासहजी अश्विनला सोडेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी
व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.